ऊस उत्पादक शेतकरी व सभासदांचा येणारा दिवाळी दसरा सण गोड करणार असून इतर कारखान्यांप्रमाणे संजीवनी देखील भावाच्या बाबतीत मागे राहणार नसल्याचे प्रतिपादन कारखान्याचे चेअरमन युवा नेते विवेक कोल्हे यांनी सहकार महर्षी शंकररावजी कोल्हे साहेब सहकारी साखर कारखान्याच्या बासष्टाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत केले आज शनिवार अठ्ठावीस सप्टेंबर रोजी कारखान्याची वार्षिक सर्वसाधारण सभा कारखाना कार्यस्थळावर संपन्न झाली यावेळी कारखान्याचे मार्गदर्शक तथा माजी अध्यक्ष बिपिन दादा कोल्हे हे उपस्थित होते यावेळी विवेक कोल्हे यांनी कारखान्याच्या नेत्रदीपक प्रगतीचा लेखाजोखा आपल्या भाषणात मांडला तसेच नुकत्याच काही दिवसांपूर्वी झालेल्या गोळीबार प्रकरणावरून सध्या काळे कोल्हे यांचे शाब्दिक वार प्रतिवार सुरू असून यामुळे ऐन पावसाळ्यामध्येच विधानसभेपूर्वीच राजकीय वातावरण तप्त झाले आहे आजच्या सभेत देखील विवेक कोल्हे यांनी आमदार आशुतोष काय

तेवीस चोवीसच्या गळित हंगामाच्या अनुषंगाने वार्षिक सर्वसाधारण सभा आज आपण या ठिकाणी घेत आहे आपल्याला ज्ञात आहे मागील वर्षी अनेक अडचणीला आपल्याला सामोरं जावं लागलं तरी देखील आपण जवळपास दीडशे दिवस हा गळित हंगाम चालवला आणि त्यामध्ये सात लाख नऊ हजारहून अधिक क्रशिंग त्या ठिकाणी क्रशिं केलं त्यापैकी सहा लाख बावीस हजार मेट्रिक टन हे आपलं ऊसासाठी गेलं उर्वरित शहाऐंशी हजार मेट्रिक टन हे आपण ऊसापासनं थेट इथेनॉल निर्मितीसाठी त्या ठिकाणी ऊस वळवला मागच्या मागच्याही मीटिंगमध्ये मी सांगितलं होतं की भारतात ऊसाच्या रसापासनं इथेनॉल निर्मिती करणारा हा आपला पहिला कारखाना होता कि भारता उसा देखील त्या वर्षामध्ये मागील आर्थिक वर्षामध्ये सामोरे जावं लागलं आणि म्हणून हे होत असताना सातत्याने स्वर्गीय कोल्हे साहेब असतील आदरणीय दादा असतील संपूर्ण संचालक मंडळ असतं यांच्या मार्गदर्शनामध्ये आपल्याला ज्ञात आहे की जिल्ह्यामध्ये स्पर्धात्मक युगामध्ये आपण कुठेही संजीवनी उद्योग समूह त्या ठिकाणी माग पडलेलं नाही जवळपास चौदा पंधरा ते चोवीस पर्यंत जरी आपण बघितलं की शासनाच्या धोरणाप्रमाणे आपल्या साखर उतारा जेवढा येतो त्या तुलनेत आपली एफ आर पी त्या ठिकाणी निघतील परंतु एफ आर पेक्षा सातत्याने गेल्या दहा वर्ष आपण जवळपास दीडशे कोटीहून अधिकची रक्कम ही एफ आर पी पेक्षा जास्त आपल्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी अदा केलेली आहे आणि म्हणून सातत्याने नाविन्यपूर्ण आपण काहीतरी करत असतो मागच्या वर्षामध्ये अचानकपणे ऊस तोडणी वाहतूक खर्चामध्ये देखील चौतीस टक्क्यांनी वाढ झाली त्याच्यानी सरासरी शंभरहून अधिक टनामागत ऊस तोडणी वाहतूक खर्च आपल्या कारखान्याचा त्या ठिकाणी वाढला त्याच्यामुळे देखील आपल्याला काही प्रमाणात अडचणींना सामोरं जावं लागलं केंद्र शासनाने केवळ दहा लाख टन साखर निर्म्यातचा निर्णय घेतल्यामुळं अपेक्षाप्रमाणे त्या ठिकाणी साखरेचे भाव देखील वाढले नाही त्याच्यामुळे देखील साखरेच्या विक्रेतून येणाऱ्या उत्पादनामध्ये काहीशी घट आपल्याला त्या ठिकाणी अपेक्षाप्रमाणे कमी आदरणीय स्वर्गीय हिशोब त्या ठिकाणी आपल्याला मागतात कदाचित त्याला माहित नसेल की हे सगळे भाम भाऊली कश्यपी वाल्ले गौतमी करवा वाकी हे सर्व धरण बांधण्याकरता आपलं पाणी अबाधित ठेवण्याकरता अहरात्र त्या ठिकाणी कोल्हे साहेबांनी काम केलं म्हणूनच त्या ठिकाणी जनतेने वर्ष त्या ठिकाणी संधी दिली परंतु तुम्ही तुमच्या कालखंडामध्ये पहिल्याच आमदारकी दोन हजार चार ला आमदार म्हणून आले आणि दोन हजार पाच मध्ये समन्वय पाणीच त्या ठिकाणी कायदा आला एक चकार शब्द देखील आपण त्या ठिकाणी काढला नाही आणि म्हणून आता कायमस्वरूपी आपल्या तालुक्याचं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे म्हणून किती तळे बांधले तरी या पाच नंबर दोन हजार पाच साली झालेला वाटप कायदा जो आहे त्याचा पाप दुखला जाणार नाही एवढाच या निमित्ताने मी त्यांना सांगू इच्छितो खर तर अनेकदा संभ्रम निर्माण करायचा संधी साधू राजकारणी म्हणून त्यांची ओळापथा झालेली आहे आपल्यावर आरोप करतात आता जायकवाडीत भरलेला असताना देखील आपल्याला आपले बाजार तलाव असतील बंधारे असतील भवार आहे पूर्व भागामध्ये सर्व बाजार तलाव आपल्याला भांडावं लागतंय शोकांकी का असं मला वाटतं आपल्याला संजीवनी उद्योग सर्व माध्यमातून जरी नवीन प्रकल्प करायचा झाला तरी पाण्याचा अभावी आज तो आपल्याला या ठिकाणी तरी करता येत नाही असं शासकीय अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलेलं आहे आणि म्हणून भविष्यात जर असंच चाललं तर लोकसंख्या वाढत पर्यायाने पाण्याचं आरक्षण वाढत पिण्याचं आणि आपली शेती अडचणीत आल्याशिवाय राहणार नाही अशी भीती मला त्या ठिकाणी वाटते आणि म्हणून सातत्याने दोन हजार साली कोल्हे साहेबांनी त्या ठिकाणी विधिमंडळामध्ये पश्चिमेचं पाणी पूर्वेकडे वळवण्याकरता मंजुरी घेतलेली होती परंतु कुठलीही चालना गेल्या काही वर्षांमध्ये त्या ठिकाणी मिळाली नाही आदरणीय कोल्हे नेतृत्वाखाली त्या ठिकाणी त्यांनी भांडवून संघर्ष करून जवळपास साडेसात टी एम सी पाणी उपलब्ध होण्याकरता तीस प्रभावी वळण योजना त्या ठिकाणी मंजूर करून घेतल्या त्याचं काम प्रगती पथावर आहे आणि आपण जर विचार केला तर गेल्या वीस वर्षामध्ये कुठल्याही संस्था चालवायची झाली किंवा आपल्याला निर्णय घ्यायचे झाले तर राज आश्रय हे निश्चितपणाने लागतं आपल्याला गेल्या वीस वर्षामध्ये फक्त पाचच वर्ष आपण त्या ठिकाणी सत्तेत होतो खऱ्या अर्थाने जर ही वातावरण आपल्या तालुक्याची कोणामुळे झाली असेल तर ती विद्यमान आमदार आणि त्यांच्या कुटुंबांमुळे झाली असं माझा थेट त्यांच्यावर आरोप आहे आपण जर बघितलं तर शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढलं पाहिजे या हेतून साहेबांनी दादांनी काम केलं पर्यायी रोजगार उपलब्ध झाला पाहिजे या हेतूनही देखील आपण त्या ठिकाणी काम करत राहिलो आणि म्हणून संजीवनी उद्योग समूह असाल संजीवनी शैक्षणिक संकुल असाल औद्योगिक वसाहत असल रेड शिक्षण संस्था असाल शिर्डी संस्था असाल एन एच एसटी एस टी महामंडळ असेल बी एस आय असल वेगवेगळ्या माध्यमातून साहेबांनी त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध केली आणि आपल्या ग्रामीण भागातील युवकांना रोजगार देण्याचं काम त्या ठिकाणी केलं आज एन एचं तिथं तळेगाव दाबाड्यात संजीवनी कॉलनी आहे अनेक लोक आपले त्या ठिकाणी साहेबांनी लावले परंतु काळाच्या ओघात एकही नवीन प्रकल्प किंवा नोकरी किंवा त्या ठिकाणी उपलब्ध झालेली नाही संधी उपलब्ध झाली पाण्याअभावी इंडस्ट्री येत नसेल तर आपण वॉटरलेस इंडस्ट्री काढली पाहिजे या भावनेतून आपल्या इथंच पलीकडं कॉल सेंटर उघडलेला आहे जवळपास आठशे ते हजार मुलं मुली त्या ठिकाणी काम करत आहे नुक्त त्या कॉल सेंटरचा पगार आणि इन्सेन्टिव्ह हो बघितला तर अडीच ते चार कोटी पर्यंत इन्सेल्टीव पकडून काही महिन्याचा पगार होतो त्याचा पर्यायने आपल्या बाजारपेठेवर फायदा आपल्याला दिसून येतो हो परंतु हे ये सगळं होत असताना कुठेतरी सत्तेच्या अभावी आपल्याला अनेक गोष्टी त्या ठिकाणी करता आलेल्या नाहीये पश्चिमेचं पाणी पूर्वेकडे वळवायचं असेल किंवा इतर गोष्टी असेल तर निश्चितपणाने आपल्याला त्या ठिकाणी सत्तेमध्ये गेल्याशिवाय पर्याय नाही कारण मोट की आज जर आपण बघितलं तर आपल्या तालुक्यामध्ये मोठमोठे फ्लेक्स लागलेले आहेत किती कोटीचे दोन अठ्ठावीसशे तीन हजार बत्तीसशे तुम्हाला माहित नाही काल परवा तीनशे आठ झाले आता पस्तीसशे पुढे गेलेले ते आपण तीन हजार कोटी जरी धरले दर गाव किती आपल्या तालुक्याचं बोलतो मी गाव किती आपल्या तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये एकूण नव्वद गाव असतील जवळपास आपण शहर धरून शंभर गाव धरू म्हणजे तीन हजार कोटी भागिले शंभर गाव किती आले एका गावाला गणित कच्चे घर किती आले कोटी। तीस कोटी आले आले का तुमच्या गावाला तीस कोटी कोणीच नाही म्हणणार मला वाटतं आले असतील काय आले का तुमच्या गावाला तीस कोटी ते पत्रकारांना दे त्यांना म्हणजे नाही तर ते रोज छापत असतात तीन हजार आले तीनशे आले कोणाच्या गावाला तीस कोटी आले का हो का नाही पत्रकार तुम्ही घेतला असेल तर त्याची नोंद घ्यावी फक्त वरच तो विकास त्या ठिकाणी दिसतो आहे असा विकास असला असतो आम्हाला तो विकास नको आहे कुठल्याही पद्धतीचा अशा पद्धतीचा फक्त भूल तापा द्यायचा आपण त्यांचं ज्यावेळेस पितळ उघड केलं तर त्यांनी देखील त्या ठिकाणी जाहीर केलं की मी म्हटलं आता हे गुंडांना शह देता आहे यांच्या बरोबर त्या ठिकाणी दोन नंबर धन्यवाल्यांना शह देता आहे असा आरोप केला त्याच्यावर त्यांनी सांगितलं की मी देखील तुमच्यावर आग्र नुकसानीचा दावा त्या ठिकाणी टाकले मी तर म्हणतो की हे कोपरगाव करत आता तुमच्यावर फसवणुकीचा दावा टाकणार आहे कारण की तुम्ही पाच वर्षांमध्ये कुठलंही काम या कोपरगाव मध्ये केलेलं नाहीये म्हणून आता तुम्ही त्याच्यावर कुठल्याही भाष्य न केलं तरच नवल कारण की शेतकरी असल नागरिक असतील सगळे हवालदिल झालेले आहे जनजीवनचे अडीचशे तीनशे कोटी रुपये आले ते देखील जर काही मी चांगले असे आविर्भावात ते फिरतात मग तसा जर हिशोब केला तर ता त्यांच्या काळात समृद्धी गेला दीड हजार कोटीचा एअरपोर्ट झाला दीड हजार कोटीचा दोनच प्रकल्प तीन हजार कोटीच्या वतीला बाकीचे तर काम सांगितलेच नाही आणि म्हणून कुठंतरी दिशाभूल करायचा कुठतरी काहीतरी सांगायचं आणि हे कोरकटपणाचे लक्षण आहे मूळ विषयाला हात न घालता आपल्या तालुक्याची जी परिस्थिती झालेली आहे जवळपास करून जर आम्ही असला तरी हा वारसा शंकररावजी कोल्हे साहेबांचा आहे हा वारसा संघर्षाचा आहे योग्य वेळी योग्य त्या पद्धतीने आम्ही उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही एवढंच या निमित्ताने बोलतो आपण सर्व उसाच्या भावाप्रमाणे जे काय आपली अपेक्षा आहे मधून आम्हाने त्या ठिकाणी सांगितलं तर काळजी करू नका संजीवनी कधीच मागे राहिले नाही या वर्षीची दिवाळी देखील आपली गोड केल्याशिवाय राहणार नाही एवढं आपल्याला या निमित्ताने आश्वासन करतो निवडणुकीच्या अनुषंगाने अनेक शासकीय अधिकाऱ्यांच्या बदल्यात चालू आहे त्याच्यामुळं चा नवीन अधिकारी रुजू झालेले आहेत त्यांना निरोप देऊन बोलवून घेतलं व आमच्या पैशाचं वा काय अशा पद्धतीचं शेती तिकडून घालून आली परंतु त्या सगळ्या राजकीय आरोप प्रत्यारोपाला वेगळ्या दिवशी मी उत्तर देईल आपण आपल्या तालुक्यात वाढत असलेल्या बेरोजगारीमुळे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दोन नंबरचे धंदे किंवा आमचे युवक भरकटलेले आहेत कुत्ता गोळी असल गांजा असल याचा प्रयोग त्या ठिकाणी होताना दिसतो तो कुत्ता गोळी काय प्रयोग आहे हा माहितच नव्हता मला ते काय घ्यायला आले तर तो म्हणतो भाऊ दादा आणि ती घेतली तर तो शिवाय राहायला चालू करतो अठ्ठेचाळीस तास त्याला काहीच सुचत नाही दोन व्यापारी मला भेटले माझ्या पोरावर तो धावून आला त्याला अडवायला गेलो तर माझ्यावर दगड घेऊन आला म्हणजे अशी पद्धत आपण जरी असण्यावरी घेत असलो तर असे गंभीर कायद्या व सुव्यवस्थाची परिस्थिती आपल्या तालुक्यात झालेली आहे राजरोजपणे मी देखील गाडीतून त्या दिवशी चक्कर घेतला तर त्या आपल्या कोपरगाव शहरामधील काहींनी आणलेले दोन कोटीचे बाजार होते आहेत त्याच्यावर हे सर्व धंदे त्या ठिकाणी चालू होते आणि म्हणून त्याच्यावर आवाज उठावला तर यांच्या पोटात दुखायला लागले काही यांचे धापते आमच्यामुळे बंद झाले का काय असं मला वाटायला लागले आणि म्हणून आपण आपल्या पद्धतीने आपण कार्यरत राहो म्हणून आपण संजीवनी उद्योग समाजच्या माध्यमातून संजीवनी नोकरी महोत्सव त्या ठिकाणी आपण भरवतो आहे कारण सातत्याने माझ्याकडे रोज नोकरीचे अर्ज येतात आठ आठ दहा दहा अर्ज येतात मी त्यांना सांगतो बाबांनो आता जागा शिल्लक नाही जिथं एक शिपाई लावायचं तिथं आपण चार लावलेले आप आहे आपल्याला जिथं इतर कारखान्यांचा आपला जुना प्लांट असल्यामुळे आपल्याला कर्मचारी जास्त लागतात म्हणून आपल्याला स्वाभाविक पगारही जास्त द्यावा लागतो आता नवीन प्लांट आलेले आहे त्यांना सात आठ कोटी खर्च येतो पगाराचा वार्षिक आपल्याला त्या तुलनेमध्ये तीस ते पस्तीस कोटी खर्च येतो त्याच्यामुळे आपल्याला कुठंतरी याच्यावर देखील विचार केला पाहिजे परंतु त्यांची विनंती असती भैया काय काय होईना लग्न होतो का होईना याला लावून ठेवा मोठी समस्या झालेली आहे पण लग्न लावून लग्न झाल्यावर परत सगळे आमच्याकडे येतील म्हणतात म्हणून आपण काय फसवे काम आपल्याला कधी जमले नाही आणि जमणारही नाही स्पष्टपणे आपण आदरणीय कोल्हे साहेबांच्या आदेशाप्रमाणे हो असेल तर हो म्हणतो नाही असेल तर नाही म्हणतो प्रयत्नशील असेल तर प्रयत्नशील म्हणतो परंतु हा आपला एक प्रामाणिक प्रयत्न आहे की रोजच अर्ज येतात अर्जाचे ढीक लागले एवढा फक्त लावून घ्या काय करा त्याचा लग्न व्हायना तीच झाला करा येत्या निवडणुकीमध्ये योग्य त्या पद्धतीने आपण निर्णय घ्याल याची मला अपेक्षा आहे त्याचप्रमाणे आपला एक फुल न फुलाचा वाटा म्हणून संजीवनी नोकरी महोत्सव आपण त्या ठिकाणी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून आयोजित करतोय मी या व्यासपीठावरून आपल्या सगळ्यांना सभासद पाल्य असतील सभासदांचे मुलं असतील इतर कोणी असतील त्यांना आवाहन करतो की आपण पाच ऑक्टोबरला त्या ठिकाणी जनार्दन स्वामी आश्रम या ठिकाणी जवळपास नगर संभाजीनगर नाशिक पुणे महाराष्ट्रामधून शंभरहून अधिक कंपन्यांना आपण त्या ठिकाणी संपर्क केला त्यांना सांगितलं की तुमच्याकडे कुठं कुठं वेकन्सी आहे त्याप्रमाणे जवळपास आठ ते दहा हजार रोजगार त्या ठिकाणी उपलब्ध आहे त्या शंभरहून अधिक कंपन्यांचे प्रतिनिधी पाच तारखेला दिवसभर जनार्दन स्वामी आश्रमामध्ये उपलब्ध राहणार आहे बँकिंग असल फायनान्स असेल आय टी असेल नॉन आय टी असेल ऑटोमोबाईल असेल असे सर्व क्षेत्रातील कंपन्या त्या ठिकाणी येणार आहेत